भाऊबीजेची अत्यंत सुंदर पौराणिक कथा. एक आटपाट नगर होते. त्या नगरात एक म्हातारी राहत होती. तिला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचे लग्न झाले होते आणि ती दूरदेशी राहत होती. घरच्या गरीब परिस्थितीमुळे त्या मुलाला आपल्या बहिणीच्या घरी जाणे जमत नसे. बहिणीच्या घरी देखील सासरचा गोतावळा मोठा असल्यामुळे तिला देखील यायला जमत नसे. एका वर्षी दिवाळीमध्ये त्याने विचार केला की यावेळेस भाऊबीजेला आपण आपल्या बहिणीच्या घरी जावे आणि त्याने आपल्याला जमेल तशी बहिणीसाठी साडी चोळी घेतली. आपल्या लेकीला भाऊ भेटायला जाणार आहे म्हणून आई देखील खूप आनंदात होती. त्या काळात वाहतुकीची काही जास्त साधने उपलब्ध नव्हती. त्यामुळे तो आपल्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी पायीच निघाला. एक जंगल पार केल्यानंतर त्याला वाटेत नदी लागली. ती नदी त्याला म्हणू लागली, मी तुझा काळ आहे, मी तुला आता माझ्यासोबत वाहून घेऊन जाईल. तेव्हा तो त्या नदीला म्हणाला की मी खूप वर्षानंतर माझ्या बहिणीला भेटण्यासाठी जात आहे. खूप वर्ष झाले आम्ही एकमेकांना भेटलो नाही. तेव्हा मला आता जाऊ दे आणि बहिणीला भेटून झाल्यावर येताना तू मला वाहून घेऊन जा. नदीला त्या भावाचे बोलणे ऐकून दया येते व ती मागे सरकते आणि त्याला म्हणते की येताना मी तुला सोडणार नाही. नदीला वंदन करून तो पुढे जातो. ती नदी पार केल्यावरती पुढे थोड्याच अंतरावरती त्याला एक नाग भेटतो. तो नाग त्या मुलास म्हणतो, मी तुझा काळ आहे, मी आता तुला दंश करणार आहे. तेव्हा तो त्या नागास पुन्हा सांगतो की मी बऱ्याच वर्षापासून माझ्या बहिणीला भेटलो नाही. आता दिवाळी सुरू आहे, उद्या भाऊबीज आहे, मी तुला भेटतो आणि येताना तू मला दंश कर. त्या भावाचे हे बोलणे ऐकून नागही गहिवरतो आणि त्याला सांगतो, ठीक आहे, तू तुझ्या बहिणीस भेट, पण येताना मी तुला सोडणार नाही, मी तुला दंश करणार. तो भाऊ त्या नागाचे आभार मानतो आणि पुढे जाण्यास निघतो. आता तो एक डोंगर पार करून दुसऱ्या जंगलात शिरतो. तेव्हा त्याच्यासमोर एक वाघ येतो. तो वाघही त्याला सांगतो, मी तुझा काळ आहे, मी तुला खाणार. तेव्हा भाऊ म्हणतो, भाऊबीज आहे, बहीण माझी वाट पाहत असेल, माझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल, मी तिला जाऊन भेटतो आणि येताना तू मला खा. आणि त्याचेही बोलणे ऐकून वाघही शांत होतो आणि त्याला सांगतो की बरं, तू तुझ्या बहिणीला भेट, भाऊबीजेला ती तुझी वाट पाहत आहे, पण येताना मात्र मी तुला खाणार हे तू लक्षात ठेव. आणि त्याचेही आभार मानून भाऊ पुढे निघतो. अशा तऱ्हेने तो आपल्या बहिणीच्या घरी जातो.
तो दारातून बहिणीला आवाज देतो तेव्हा बहीण सूत कातत असते. ती भावाचा आवाज ऐकते, पण तितक्यात त्या सुताचा कात तुटतो. तेव्हा असे मानले जात असे की जर सुताचा कात तुटला तर ते अशुभ असते. म्हणून ती भावाचा आवाज ऐकूनही त्याला पुन्हा प्रतिसाद देत नाही. भावाला वाईट वाटते की मी इतक्या दुरून बहिणीला भेटण्यासाठी आलो आहे, पण बहीण मात्र साधा मला प्रतिसाद देखील देत नाही. तो निराश होऊन माघारी जाण्यासाठी वळतो. तेवढ्यात बहीण विणत असलेल्या त्या सुताचा कात पुन्हा जुळतो. बहीण तशीच उठते आणि ती दाराशी पळत जाते आणि आपल्या भावाला आवाज देते. भाऊ निराशेने तिच्याकडे पाहतो तेव्हा ती घडलेला प्रकार त्याला सांगते. भावाला पाहून तिला अतिशय आनंद झालेला असतो आणि त्यामुळे तिला काय करावे ते सुचत नसते. ती शेजारी राहत असलेल्या आपल्या मैत्रिणीकडे जाते आणि तिला विचारते की आपल्या घरी आपली प्रेमाची जवळची व्यक्ती घरी आली तर काय करावे. तेव्हा तिची मैत्रीण तिला चेष्टेने सांगते, तू तेलाने घर सारव आणि तुपाने तांदूळ शिजव. बहीण इतके आनंदात असते की तिला ने मैत्रीण नेमकं काय सांगत आहे तेही लक्षात येत नाही आणि ती धावत पळत घरात येते आणि तेलाने घर सारवते आणि तुपामध्ये तांदूळ शिजायला टाकते. बराच वेळ झाला तरी तेलाने सारवलेले घर वाळत नाही आणि तुपात शिजायला टाकलेला तांदूळ शिजत नाही. भावाला मात्र खूप भूक लागलेली असते. तो तिला सांगतो, ताई मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. आणि ती पुन्हा तांदळाकडे वळते. पाहते तर तांदूळ काही शिजले नव्हते. म्हणून ती पुन्हा पळतच शेजारणीकडे जाते आणि तिला सांगते की अगं, तू सांगितल्याप्रमाणे मी तेलाने घर सारवले, तुपात तांदूळ शिजायला टाकला, पण तांदूळ काही शिजत नाही आणि घर काही वाळत नाही. तेव्हा तिची मैत्रीण हसू लागली आणि म्हणाली, अगं मी तर तुझी चेष्टा केली होती, तू तर खरंच तसंच केलंस. आता घरी जा आणि दुधात तांदूळ टाक आणि शेणाने घर सारव. बहीण पुन्हा लगबगीने घरी येते, दुधात तांदूळ टाकते आणि शेणाने घर सारवते. ती पटकन खीर बनवते आणि भावास पोटभर जेवण देते. भाऊ मोठ्या आनंदाने जेवण करतो आणि त्यानंतर ती आपल्या भावास ओवाळते. नंतर भाऊ घरी जाण्यास निघतो. त्याचबरोबर बहीण प्रेमाने जात्यावरती गहू दळते आणि त्याचे त्याला लाडू बनवून देते.
ते लाडू तो बरोबर घेतो. त्याच्या मनात असते की बहिणीने इतक्या प्रेमाने लाडू दिले आहेत, पण मी तर हे लाडू घेऊन घरपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण पुढे माझा काळ वाघ, नाग आणि नदीच्या रूपात उभा आहे. पण तो काहीही न बोलता बहिणीला आनंदाने निरोप देतो आणि निघतो. तितक्यात थोड्याच वेळात तिची मुलं घरी येतात आणि आम्हाला काहीतरी खायला दे म्हणून तिला बोलू लागतात. तेव्हा तिने भावासाठी बनवलेले लाडू घेते आणि मुलांना खाण्यासाठी देऊ लागते. पण पाहते तो काय, ते लाडू हिरवे झालेले असतात. ती धावत पळत जात्याकडे जाते आणि पाहतो तो काय, त्या जात्यात एक मेलेला साप पडलेला असतो. हे सगळं पाहून ती खूप घाबरते आणि भाऊ ज्या दिशेने गेला त्या दिशेने पळत सुटते. तिच्या मनामध्ये खूप सारे बरे वाईट विचार येऊ लागतात. ती विचार करते की हे विषारी लाडू खाऊन माझ्या भावाला काही झालं तर नसेल. ती वाटेत सर्वांना विचारत विचारत भाऊ ज्या वाटेने गेला त्या वाटेने जाऊ लागते. बरेच अंतर पुढे गेल्यावरती तिला एक माणूस भेटतो. ती त्याच्याकडे विचारणा करते तेव्हा तो तिला सांगतो की पुढे एका झाडाखाली एक माणूस झोपलेला आहे. हे ऐकून ती खूपच घाबरते. तिला वाटते की हे विषारी लाडू खाल्ल्यामुळे माझ्या भावाला विषबाधा झाली असावी. ती धावतच सुटते आणि झाडापाशी जाऊन भावाला हाक मारते. तिचा आवाज ऐकून भाऊ उठतो आणि तिला विचारतो, काय झालं, तू इथे इतक्या लांब का आलीस? तेव्हा ती त्याला लाडू दाखवण्यास सांगते. मग ती भावाला सांगते की हे लाडू विषारी झालेले आहेत. ती तिथे जवळच एक खड्डा खणते आणि त्या खड्ड्यात ते सर्व लाडू पुरून टाकते. इतकी धावत पळत आल्यामुळे तिला खूप थकल्यासारखे झाले होते आणि त्यामुळे तिला तहान लागली होती. म्हणून ती भावास पाणी मागते, पण त्याच्याकडेही पाणी नसते. म्हणून तो जवळपास पुढे पाणी आहे का ते पाहतो असे तिला सांगतो. पण ती भावास म्हणते की तू पाणी कशात आणशील, त्यापेक्षा मी जाऊन पाणी पिऊन येते. ती जवळच असलेल्या तळ्याजवळ जाते आणि तेथील पाणी पिते. तेव्हा तिच्या दृष्टीस एक म्हातारी पडते. म्हातारीला पाहून तिला खूप आश्चर्य वाटते की इतक्या घनदाट जंगलात ही म्हातारी इथे काय करत आहे. ती म्हातारीच्या थोडं जवळ जाते आणि म्हातारीला विचारते की आजी, आपण कोण आहात? इतक्या घनदाट जंगलात एकट्या काय करत आहात? आणि तेव्हा ती म्हातारी सांगते, मी काळ आहे. एका बहिणीचा एकुलता एक भाऊ तिला खूप वर्षानंतर भेटण्यासाठी गेला आहे आणि मी त्याची वाट पाहत आहे. हे ऐकून ती बहीण खूप घाबरते आणि विचार करते की माझा भाऊ देखील मला खूप वर्षांनी भेटण्यासाठी आला आहे.
थोडीशी हिंमत करून ती त्या म्हातारीला यावरती उपाय विचारते. तेव्हा म्हातारी म्हणते की त्याच्या बहिणीने जर त्याला शिव्या दिल्या, त्याला वाईट बोलली, त्याच्यासोबत वेडी बनून राहिली तरच त्याचे प्राण वाचतील. त्या भावावरती सात वेळा काळ घाला घालणार आहे. पण यातून जर का त्या बहिणीने त्या भावास वाचवले तर पुढे जाऊन कुणी त्याच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही. आणि हे सर्व ऐकून ती बहीण लगेचच ठरवते की मी माझ्या भावासाठी वेडी झाले तरी चालेल, पण मला काहीही करून माझ्या भावाचे प्राण वाचवायचे आहेत. आणि त्यानंतर ती भावाकडे जाते आणि त्याला सांगते की मी तुझ्याबरोबर तुला सोडण्यासाठी येत आहे. तेव्हा भाऊ तिला सांगतो, ताई पुढे वाघ, नाग आणि नदी माझा काळ बनून उभे आहेत. हे ऐकून ती भावास म्हणते की तू इथेच थांब, मी लगेच घरी जाऊन येते. त्यानंतर आपण दोघेही सोबतच घरी जाऊ. घरी गेल्यावरती ती घरातून मांस, दूध आणि साडी चोळी घेते. ती लगेचच भाऊ जिथे थांबला आहे तिथे पोहोचते. त्यानंतर दोघेजण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. जंगलातून जात असताना वाघ भावाच्या समोर येतो. वाघ भावाला खाण्यासाठी पुढे सरसवणार तेव्हा बहीण त्याच्यासमोर मांस टाकते. तो वाघ ते मांस घेतो आणि जंगलात निघून जातो. आणखी थोडे पुढे अंतर गेल्यावरती नाग भावाला दंश करण्यासाठी येतो. तेव्हा ती लगेचच त्या नागाला दूध देते. नाग दूध पितो आणि निघून जातो. जंगल पार करून ते दोघे नदीजवळ पोहोचतात. आता नदी त्याला बुडवण्यासाठी येते. तेव्हा बहीण लगेचच तिला साडी चोळी देते आणि तिची पूजा करते. त्यामुळे नदी लगेचच मागे सरकते. त्यानंतर ते दोघेही घरी पोहोचतात. घरी पोहोचल्यावरती तो आपल्या आईला सांगतो की बहिणीने कसे आपले तीन वेळा प्राण वाचवले आहेत. पण तेव्हा मात्र ती त्याला शिव्या देऊ लागते आणि खूप वाईट साईट बोलून अपशब्द बोलू लागते. काही वेळानं ती अगदी वेड्यासारखी करू लागते. सर्वजण तिची ही अवस्था पाहून हैराण होतात की ही अशी का वागत आहे. सर्वजण तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात, पण ती मात्र वेड्यासारखंच वागत राहते. त्यामुळे सर्वजण तिला वेडी झाली असे समजतात आणि वेडी वेडी म्हणून चिडवू लागतात. ती रोज रोज आपल्या भावास शिव्या देत असे आणि त्याला अपशब्द देखील बोलत असे. थोड्या दिवसातच तिच्या भावाचे लग्न ठरते. आता लोक बोलू लागतात की तुझी बहीण वेडी आहे, पण ती तुझ्यासाठी नशीबवान आहे, कारण ती आली आणि तुझे लग्न जमले. आता त्याचा साखरपुडा ठरला होता. तेव्हा ती आपल्या भावाला शिव्या देऊ लागली आणि म्हणू लागली की अगोदर माझा साखरपुडा करा, त्यानंतरच याचा साखरपुडा करा.
तिला फार समजावूनही ती काहीही समजून घेत नव्हती. तेव्हा तेथील एक वृद्ध महिला म्हणाली, तुझी बहीण तशी पण वेडीच आहे. तिला सांग की तुझा साखरपुडा आहे. जेव्हा तुझा साखरपुडा सुरू असेल तेव्हा तिला तुझ्या बाजूलाच बसव. तिला काय कळतं? तेव्हा बहिणीला देखील हेच हवं असतं की काहीही करून तिला भावाशेजारीच थांबायचं असतं. आणि जसा साखरपुडा सुरू झाला तशी मंडपात आग लागली. पण बहीण मात्र सावध असल्यामुळे ती लगेचच ती आग विझवते आणि पुन्हा एकदा भावावरचे संकट टळते. आता घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होते तेव्हा तिथेही वेडेपणा करू लागते. ती सर्वांना सांगू लागते की आधी माझे लग्न लावा, त्याच्यानंतर याचे करा. तिच्या वेडेपणामुळे तिला लग्नात देखील भावाच्या जवळच उभे करतात आणि त्यानंतर लग्न लावतात. लग्न झाल्यानंतर जेव्हा नवरा मुलगा बाहेर पडू लागतो तेव्हा ती सांगते की पुढच्या दरवाजाने नाही जायचं, मागच्या दरवाजाने जा. ती काहीही ऐकत नसल्यामुळे तिच्या मनशांतीसाठी नवरदेवाला पुढच्या दरवाजाने न नेता मागच्या दाराने बाहेर काढतात आणि तितक्यात पुढच्या दाराचा सर्व मंडप खाली कोसळतो. पुन्हा एकदा ती आपल्या भावाचे प्राण वाचवते. आता घरी गेल्यावर ती पुन्हा सर्वांना सांगते की मी माझ्या भावा आणि वहिनीसोबतच झोपणार आहे. आणि तेव्हा सर्वजण तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, मात्र ती आपल्या हट्टाला पेटलेली असते. मला नवरा नवरीच्या खोलीतच झोपायचे आहे. काहीही करून ती ऐकायला तयार नसल्यामुळे सर्वजण त्या गोष्टीसाठी होकार देतात व ती नवरा नवरीच्या खोलीतच झोपते. भाऊ आणि वहिनी झोपी जातात, पण तिला मात्र झोप येत नाही. ती जागसूद असते. मध्यरात्रीच्या वेळी त्या खोलीत एक नाग येतो. बहीण मात्र जागीच असते. ती जशी त्याला पाहते तशी लगेचच कुऱ्हाडीने त्याचे तीन तीन तुकडे करते. ते तुकडे टोपलीखाली झाकून आता ती बिनधास्तपणे झोपी जाते, कारण आता तिच्या भावावरचा धोका पूर्णपणे टळला होता. आज खूप दिवसानंतर ती इतक्या निर्धास्तपणे झोपली होती. सकाळी नवरा नवरी उठून जातात, पण तिला मात्र जाग येत नाही. तिची आई सर्व पाहुण्यास म्हणते की जर पुन्हा ही उठली तर वेड्यासारखी करेल, म्हणून मी पटापट आवरून घेते. आणि आई सर्व पटापट आवरते आणि पाहुण्यांना देखील आपापल्या घरी रवाना करते. बहीण जेव्हा उठते तेव्हा पाहते की घरात कोणीही पाहुणे मंडळी नाहीत. तेव्हा ती आपल्या आईस विचारणा करते की सर्व पाहुणे कुठे गेले? तू सर्वांना लगेच इथे घरी बोलव. त्याप्रमाणे आई सर्व पाहुण्यांना पुन्हा घरी बोलावते. मग ती सर्व पाहुण्यांना सांगते की मी वेडी नाही. माझ्या भावावरती जीवाचे संकट होते. काळ त्याच्यामागे लागला होता. त्याला वाचवण्यासाठी आणि त्याच्यावरील हा धोका टाळण्यासाठी मी त्याला वाईट साईट बोलले.
आणि वेड्यासारखी वागले. हाच एक उपाय होता आणि म्हणून मी तशी वागली आहे. आता मात्र माझ्या भावावरचा काळ टळला आहे. रात्री देखील एक नाग त्याचा काळ बनून आला होता, पण मी त्याला मारून त्याचे तुकडे टोपल्याखाली झाकून ठेवले आहेत. आणि सर्वजण आत जाऊन पाहतात, टोपलीखाली पाहतात तर खरंच तिथे खरंच नागाचे तुकडे पडलेले असतात. तेव्हा सर्वांना बहीणवरती विश्वास बसतो की ती जे काही बोलत आहे ते खरं आहे. तेव्हा ती सांगते की आता माझ्या भावावरील संकट टळले आहे, त्यामुळे अगोदर माझी माझ्या सासरी पाठवणी करा आणि मग तुम्ही सर्व तुमच्या घरी जा. तेव्हा बहीण भावाला ओवाळते, भाऊ तिच्या पाया पडतो आणि तिचे खूप आभार मानतो. बहीण पुन्हा आपल्या सासरी जाण्यास निघते. अशी ही भाऊबीजेची कथा. आता भाऊबीजेची दुसरी कथा अशी आहे. सूर्याच्या अपत्यांपैकी दोन अपत्ये म्हणजेच मुलगा यम आणि मुलगी यमुना. सूर्याच्या मुलीचे म्हणजेच यमुनेचे लग्न झाल्यावर यम हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला जात नसे. यमाला माहीत होते की तो मृत्यूची देवता आहे. आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको म्हणूनच तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करायचा. यमुनेच्या सासरच्या लोकांनाही यमाचे घरी येणे अजिबात आवडत नव्हते. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाढणारी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती. कारण लहानपणापासून एकत्र राहिलेले, पण त्यानंतर असे अचानक भावाचा विरह तिला सहन होत नव्हता आणि त्यामुळे तुलनेने भाऊ यमाला खूप कळकळीची विनंती केली. त्यावेळी न राहून मात्र यमाला यमुनेला भेटायला जावेच लागले. ज्या दिवशी यम यमुनेच्या सासरी तिला भेटायला गेला तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीया. यम बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे आनंदाने आदरातिथ्य केले. पाटावर बसून त्याला ओवाळले. यमानेही बहिणीसाठी साडी, चोळी, अलंकार अनेक भेटवस्तू तिला दिल्या आणि म्हणाला, यमुने माग, अजून काय हवं आहे तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा यमुना म्हणाली, मला तर कसली कमी नाही, पण तू दरवर्षी याच दिवशी मला भेटायला येत जा आणि हो, या दिवशी जी कोणी बहीण भावाला ओवाळेल त्या तिच्या भावावर तुझी नजर पडू देऊ नकोस. यम तिला तथास्तु म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी सगळीकडे भाऊबीज साजरी करतात. भाऊबीजेचा हा सण संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. यमुना नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानतात. म्हणजेच असं केल्यामुळे त्या वर्षी यमापासून तरी भीती नसते असा समज आहे.
यम आणि यमुना या भावा बहिणीच्या प्रेमाबद्दल अशी कथा आहे की यम मृत्यू पावला त्यावेळी यमीला एवढे दुःख झाले की ती आपले रडणे व डोळ्यातील अश्रू काही केल्या थांबवेना. तेव्हा शेवटी दिवस संपला हे दाखवण्यासाठी देवाने रात्र निर्माण केली आणि मग यमीचे भावाबद्दलचे दुःख थोडेसे हलके झाले. तेव्हापासून भाऊबीजेची प्रथा पडली. आपल्या भावाचे आयुष्य वाढावे म्हणून बहिणीने यमराजाची पूजा आणि प्रार्थना करायची. या दिवशी बहीण भावाला आरती ओवाळून त्याची पूजा करीत असते. त्याला प्रेमाचा टिळा लावते. तो टिळा बहिणीच्या निस्वार्थ प्रेम भावना व्यक्त करीत असतो. भावाची पूजा म्हणजे यमराजाच्या पाशातून म्हणजेच मृत्यूपासून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा हा यामागचा उद्देश असतो. भाऊ आपल्या यथाशक्तीप्रमाणे पैसे, कपडा, दागिना असे वस्तू ओवाळणीत टाकतो. जवळचा किंवा दूरचा भाऊ नसल्यास चंद्राला ओवाळण्याची पद्धत आहे. एका मातेच्या उदरातून जन्म घेतल्यावरच फक्त भावा बहिणीचं नातं असतं असं अजिबात नाही, तर त्यासाठी मनापासून एकमेकांविषयी विटणारी वाटणारी आत्मीयता, आपुलकी आणि जिव्हाळ्याची आवश्यकता असते. ते सुद्धा नातं भावा बहिणीचं शुद्ध प्रेमाचं प्रतीक असतं. तर कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.